श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्लॉग जरा स्पेशल आहे, कारण खारगली नवरात्र मंडळाने फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवली आहे. लहान मोठ्या सर्वांनीच या कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेतलेला आहे. भाजीवाली आहे, चिमुकली देवी आहे, जिजामाता आहे, विठ्ठल दर्शनाला निघालेले वारकरी आहेत, भूत आहे, बेबी शॉवरचं रूप दिसत आहे. हे तर अर्धनारी नटेश्वर, आदिवासी महिला आहेत, सँटाक्लॉज पण आहे इथे, खूपच छान. वासुदेव सुद्धा इथे आलेला आहे. इथे काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कोणती वेशभूषा आहे गेस करून कमेंटमध्ये नक्की कळवा. आदिवासी महिलांचा नृत्य तर खूपच सुंदर. इथं आई एकवीरा देवी, इथे देवी महालक्ष्मी आहे, सरस्वती देवी आलेली आहे. आई एकवीरेचं हे विलोभनीय रूप इथे आपल्याला बघायला मिळत आहे. दत्त महाराज इथे आलेले आहेत. झाडे लावा झाडे जगवा, खूपच छान संदेश. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, अतिशय विलोभनीय रूप. खूपच छान फॅन्सी ड्रेस स्पर्धा चालू आहे. खूप छान प्रयत्न केलेला आहे. बापरे, हे काय आहे? जय भोलेनाथ. PUBG player पण आलेले आहेत. हा कुठला तरी आदिमानव इथे दिसत आहे. अंबाबाईचा उदो उदो. हा लहानगा विठ्ठल तर खूपच गोड. तुम्हाला काय वाटतंय, कोण असेल या स्पर्धेचा विनर? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय मंडळी.